आज आपण कन्यापूजनसाठी व्हेज थालीची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे. त्यासाठी मी हा गोडामध्ये शिरा बनवला आहे आणि दोन भाज्या केल्या आहेत. एक चण्याची आपली अशीच सुकी उसळ करतात जे Lalchana ते केले. बटाट्याची गोडी भाजी केली आहे, कारण लहान मुलांना बटाट्याची भाजी खूप आवडते म्हणून पुऱ्यांबरोबर मी बटाट्याची गोडी भाजी केली अशी. आणि चणे असे सुकेच केलेत, वाटप वगैरे काहीच वापरलं नाही आहे त्याच्यामध्ये. varan भात केले आहे आणि पुऱ्या पण केल्या आहेत. अशी आपली कन्यापूजनासाठी थालीची रेसिपी बनवली आहे मी. अशा छान छान थाल्या अजून पण तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवर नेहाज रेसिपीच्या बनवलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. कशी वाटली तुम्हाला ही थालीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण गोडाचा शिरा बनवून घेणार आहे. त्यासाठी मी हे दोन कपभर पाणी उकळायला ठेवलं आहे. त्याच्यामध्येच मी दीड कप साखर टाकली आहे. साखर छान वितळली की आपल्याला पाणी झाकून बाजूला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या कढईमध्ये मी रवा भाजून घेते. माझ्याकडे बारीक रवा होता म्हणून मी बारीक रवा घेतला आहे. आता एक वाटीभर मी तूप टाकलं आहे. तूप छान गरम झालं की आपल्याला त्यात रवा टाकायचा आहे. रवा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. एकदम बारीक गॅसवर आपल्याला रवा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना कधीच घाई करू नये, नाहीतर रवा एका साईडने काळा होतो, एका साईडने कच्चा राहतो. म्हणून सर्व साईडनी व्यवस्थित भाजण्यासाठी एकदम बारीक गॅसवर ढवळत राहायचं आहे सारखा. त्याच्यातच मी काजूचे तुकडे पण टाकले, म्हणजे रव्याबरोबरच आपले काजू पण छान खमंग भाजतात. रवा असा छान असा खमंग मी भाजून घेतला आहे. त्याच्यामध्ये हे आपलं जे पाणी गरम करून ठेवलेलं ते टाकते मी. पाणी टाकताना थोडं गॅस बारीक करायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम बारीक करूनच हळूहळू टाकायचं आहे. जर जास्तच तुम्हाला वाटत असेल रवा भाजलेला आहे, गरम जास्त आहे, तर गॅसची फ्लेम बंद करा तुम्ही आणि नंतर पाणी टाका. माझा रवा जरा जास्त गरम झाला होता म्हणून मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता हे पाणी टाकून छान मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम चालू करून त्यात वेलची पूड टाकली आहे मी. वेलची पूड टाकून छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. उकळतं पाणी टाकलं की असा एक मिनिटात होतो आपला शिरा. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. असा आपला शिरा रेडी आहे. आता आपण एका साईडला बटाट्याची भाजी करायला घेऊया. कढईत एक चमचा तेल टाकले, त्यात मोहरी टाकली आहे, एक चमचा जिरं टाकलं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडायला द्यायचं आहे. छान तडतडलं की त्यात हा एक कांदा टाकते मी. तुम्हाला जर कांदा नसेल टाकायचा तर असंच पण तुम्ही बटाट्याची भाजी करू शकता. मी थोडासा कांदा वापरला आहे, एक कांदा टाकला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर त्याच्यावर कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकली मी.
म्हणजे कढीपत्ता आपला जळत नाही. मोहरी आणि जिरावर जर कढीपत्ता टाकला तर पटकन कढीपत्ता जळतो, म्हणून कांद्यावर असा परतताना टाकायचा, म्हणजे त्याचा सुगंध पण राहतो आणि छान भाजला पण जातो कढीपत्ता. कांदा थोडा परतला की मी त्याच्यावर टॅमॅटो टाकला एक कापून, हळद टाकली आहे, छान मिक्स करून घेते. एक मिनिट आपल्याला झाकण ठेवून छान असं नरम करून घ्यायचं आहे. मीठ पण टाकून घेते मी.
आता त्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये मी हा उकडून बारीक कापून ठेवला आहे सोलून बटाटा, तो टाकते आहे. कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये मी शिजवून घेतलेला बटाटा, त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत, तो टाकून मिक्स करून घेते. छान असं मिक्स करून झालं आहे आपली भाजी. आता कोथिंबीर घालून एक वाफ काढते. अशी बटाट्याची भाजी आपली रेडी आहे. आता हे चणे पण मी शिजवून घेतलेत कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्यांमध्ये. पाणी थोडंसं अंगाबरोबर ठेवलेलं. चण्यांना मी आदल्या दिवशी भिजत घालून छान मोड काढून घेतलं आहे. आता दोन चमचे तेल टाकून त्यात मी सर्व सुके मसाले टाकलेत, लाल तिखट, हळद, गरम मसाला, हे सर्व तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे, कमी तिखट जास्त. त्याच्यावर हे शिजवलेले चणे मी आधी टाकून घेते, ते छान परतून घेते थोडे थोडे टाकून. आणि नंतर मग त्यात आपल्याला चण्यामध्ये जे शिजवलेलं पाणी होतं ते टाकायचं आहे. आधी चणे तेलावर छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आता जे चणे शिजवून पाणी उरलेलं होतं कुकरमध्ये त्या भांड्यामध्ये ते मी टाकते. ते आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, त्याच्यामध्ये सर्व आपली चव आणि विटॅमिन कॅल्शियम त्या पाण्यातच असतात, त्यामुळे ते पाणी ओतून आपल्याला ते छान सुकवून घ्यायचे चण्याबरोबर, म्हणजे त्याच पाण्याची छान चव अशी येते आपल्या ह्या चण्याला. आता हे मी सुकवून घेते, मीठ टाकले चवीनुसार. गॅसची फ्लेम थोडी फास्टच करून सुकवून घेणार आहे मी हे पाणी, किंवा असं तुम्हाला ओलसर पाहिजे तर ओलसर पण ठेवू शकता. आणि मी छान असं सुकवून घेतलं आहे. थोडंसं आमचूर पावडर आणि किंवा चाट मसाला पण तुम्ही टाकू शकता. थोडीशी कसुरी मेथी टाकले, कोथिंबीर टाकले आणि एक वाफ काढणार आहे झाकण ठेवून. असे आपले चणे रेडी आहेत. छान अशी सुटसुटीत आणि सुकी झाली आपली भाजी. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया झाकण ठेवून. आता दुसऱ्या कढईमध्ये मी डाळ घालून घेते. त्यासाठी एक चमचा तेल घातले, मोहरी टाकले. मोहरी छान तडतडली की त्यात आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान तडतडायला द्यायचं आहे. नंतर त्याच्यात हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं टाकलेत पाच सहा मी. एक टॅमॅटो टाकला आहे बारीक कापून आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर आपला छान असा टॅमॅटो बारीक शिजतो. आता हे हिंग टाकले मी पाव चमचा. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीच्या चमच्याने असं मागच्या साईडने आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे टॅमॅटो छान, म्हणजे वरणाला छान अशी फोडणी बसते आणि छान लागते चवीला पण डाळ. टॅमॅटो छान स्मॅश झाल्यावर आता त्यात ही मी शिजवलेली डाळ टाकली आहे. त्यात मी तुरीची डाळ घेतलेली अर्धी वाटी आणि छोटीशी वाटी पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली, तीन शिट्ट्यांमध्ये कुकरला शिजवून घेतली आहे. गरजेनुसार पाणी, हळद आणि मीठ घालून छान अशी उकाळी काढायची आहे त्याला. असं आपलं varan पण तयार आहे. varan डाळ तुमच्याकडे काय बोलतात त्याला, डाळ बोलतात की varan, कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आता ह्या पुऱ्या पण आपल्या लाटून झाल्या आहेत, त्या तळून घेते मी. गव्हाच्या पिठात मी थोडासा रवा घातला आहे, तेल आणि मीठ घालून छान असं पीठ मळून घेतलं आहे. त्याच्या अशा पुऱ्या रवा घातला की थोड्या कडक राहतात थोडा वेळ, लगेच नरम पडत नाहीत पुऱ्या, म्हणून थोडासा रवा घालायचा आहे किंवा तुम्ही मैदा पण घालू शकता. अशा छान अशा आपल्या पुऱ्या फुलत आहेत आणि भरपूर वेळ कडक पण राहतात छान, एकदम नरम पडत नाहीत. नुसत्या गव्हाच्या केलात तर नरम पडतात पुऱ्या. असं थोडं थोडं मधी दाबलं की पटकन Puri फुलली जाते आणि तेल पण व्यवस्थित तापलेलं असलं की छान पुऱ्या पटकन वर येतात फुलून, म्हणून तेल पण व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे पुऱ्या तळताना. अशा आपल्या पुऱ्या पण तळून झाल्या आहेत, आता काढून घेऊया. अशा सर्व पुऱ्या मी तळून घेते. अशी आपली थालीची रेसिपी तयार आहे कन्यापूजनसाठी. त्यात मी गोडी बटाट्याची भाजी, चण्याची उसळ केली, ही जिलेबी बाहेरून आणलेली होती, डाळ भात, शिरा आहे गोडासाठी केलेला घरी आणि पुऱ्या आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.